नमस्कार, माझं नाव श्रद्धा कल्याण इनामदार. मी दादर पश्चिमेला राहते. माझं वय सत्याहत्तर आहे. आणि आता मी जो श्लोक म्हण निवडला आहे तो मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वय सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रेणी व वावे. आता असं आहे की आपल्या मनामध्ये अनेक वेळा खूप असे वाईट विचार येतात, चांगले विचार येतात आणि आपलं मन बऱ्याच वेळा असं हे होऊन जातं, दुःखीत हो दुःख होतं आपल्या मनाला. आपण एकटेच असतो तर आपल्याला विचार करतो आपण. पण असं जरी असलं तरी आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे. आपलं मन स्थिर स्थिर ठेवलं पाहिजे. कारण काय असतं, ह्या अशा वा विचार जेव्हा मन मनुष्याच्या मनात येतात त्यावेळेला माणसाच्या मनामध्ये मन मनाचं कमकुवत होतो. मा माणूस मनामध्ये भीती निर्माण होते आणि भीती निर्माण झाली की मनाच्या कमकुवतपणामुळे भीती निर्माण झाली की श्रद्धा डळमळीत होते. श्रद्धा डळमळीत झाली की कार्य नष्ट होतं आणि कार्य नष्ट झालं तर तुम्ही काहीच करू शकत नाही. कारण श्रद्धा ह्याचा अर्थच विश्वास असतो. त्या कामावर असलेला विश्वास, त्याच्यावर असलेली तुमची निष्ठा, तर ती जर ती नष्ट झाली तर तुम्ही कसं करणार? उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्याला महात्मा ज्योतिबा फुल्यांचं उदाहरण घेता येईल की महात्मा ज्योतिबा फुले किंवा त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले ह्यांनी आपल्या म मनाला स्थिर ठेवून, आत्मविश्वास ठेवून त्यांनी त्या काळी पु पु पुण्यासारख्या ठिकाणी सनातन जी लोकं होती, अशी मुली मुलींना शाळा शिकवायची नाही, मुलींना शाळेत पाठवायचं नाही असं म्हणणारी माणसं होती. पण त्यांच्यासाठी त्यांनी शाळा सुरू केल्या आणि आज जे आपण बघतो त्याचं कारण सगळ्या मुली शिकत आहेत आणि हे आपापल्या पायावर उभ्या राहत आहेत. दुसरी गोष्ट अशी की अर्जुनाचंच उदाहरण घ्या. अर्जुन मनाने खचला होता. त्याला वाटलं आता महायुद्ध सुरू झालं, महाभारत सुरू झालं आपलं आणि आपले तर समोर सगळे नातेवाईक आहेत, आपले गुरुजी आहेत, आपले स्वतःचे गुरु, आपले क काका, ह्यांना आपण कसं बाण मारणार? कारण अर्जुन हा खूप हुशार होता. तो दोन्ही हाताने एकाच वेळेला सव्यसाची म्हणायचे त्याला, त्यामुळे तो एकाच दोन्ही हाताने एका वेळा लढाई करत असे. आणि अशा वेळेला तो एकदम दिग्मूढ झाला की मी आता काय करू. त्याचं मन एकदम हे झालं, व्यथित झालं की एवढ्या सगळ्या लोकांच्यावर मी बाण कसा मारणार. पण अशा वेळेला कृ श्रीकृष्णाने त्यांना उपदेश केला की नाही, तुला आता तू क्षत्रिय आहेस आणि तुझा धर्म तुला पाळलाच पाहिजे. जरी समोर तुझे नातेवाईक असले तरी तुला ह्या वेळेला लढाई केलीच पाहिजे. आणि मग त्यांनी शस्त्र हातात घेतलं आणि त्यांनी युद्धाला समोर जाऊन त्यांनी लढाई केली आणि त्या युद्धामध्ये सत्याचा विजय झाला. आणि म्हणून मन नेहमी स्थिर आणि आत्मविश्वास ठेवला पाहिजे. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, रामदास हे स्वामी किंवा आपले राम प्रभू रामचंद्र यांना किती लोकांनी बोलले, किती काय काय बोलत होते, त्यांचा अपमान करत होते, पण ते एका शब्दानेही कोणाला बोलले नाहीत. मना नीच सोशीत जावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. त्याप्रमाणे त्यांनी लोकांनी त्यांना किती मा हे केलं, शि शिव्या द्यायचे, लोक त्यांना वाईट टाकायचे, पण असं जरी असलं तरी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत प्रभू रामचंद्र शांत बसले आणि त्यांनी आपल्या नम्रवाणीने आणि आपल्या वागणुकीने लोकांना दाखवून दिलं आणि मग लोकांनाही ते पटलं. तसंच आपण गंगा नदीचं उदाहरण घ्या. गंगा नदी हिमालय पर्वतात उगम पावते आणि येते अशी खाली वाहत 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 वाहत, आणि येताना ती तिच्या तिच्या पात्रामध्ये, तिच्या पाण्यामध्ये किती लोक प्रदूषित करतात तिला, तिच्यात घाण टाकतात. पण अशा वेळेला गंगा नदी सगळं मागे टाकते आणि पुढे पुढे जाते. त्यामुळे आज संपूर्ण जगामध्ये जर पाहाय पाहाल तुम्ही तर गंगा नदीचं पाणी पवित्र आणि शुद्ध आहे आणि आजही ते आपण आपल्या देवपूजेत ठेवत असतो. तसंच हिमालय केवढा उंच पर्वत आहे, पण त्या हिमालयाची उंची केवढी मोठी आहे. तसंच आपण सुद्धा काय केलं पाहिजे, गंगेसारखं मन पवित्र आणि शुद्ध ठेवलं पाहिजे आणि हिमालयासारखी आपली उंची असली पाहिजे. म्हणून नेहमी माणसाने काय केलं पाहिजे, आपलं नम्र बोलणं आणि चांगली वागणूक ह्यामुळे समाजामध्ये एक प्रकारचं हां की बा ही व्यक्ती आपण किती रागावलो तर ही व्यक्ती काही बोलत नाही, ही शांत आहे. आणि मग त्याच्याही मनामध्ये एक निर्माण होते की नाही, आपण असं नाही वागता कामा, आपण उगीच संघर्ष करता कामा नये. आणि मग समाजामध्ये संघर्ष होत नाही, त्या व्यक् आपोआपच संघर्ष न होता वातावरण गढूळ होतं, हे शांत होतं आणि लोकांनाही पटतं. असं म्हणून माणसांनी आपलं म आत्म ठेवायचं, आत्मविश्वास ठेवायचा, मन संयमी ठेवायचं, स्थिर ठेवायचं आणि नेहमी शांतपणे विचार करायचा. चला, गजानन महाराज की जय. नमस्ते.